प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सगळं सगळं काही मुक्ताच्या मनाविरुद्ध होत असतं, पण तरीसुद्धा मुक्ताला आशा असते, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आपण आता काहीतरी करून कोमलला वाचवू शकतो. कोमलला या सगळ्यामध्ये आता आपली गरज आहे आणि हे सगळं आपल्याला करायलाच पाहिजे. त्याच वेळेला इकडे आता उतावळी झालेली इंद्रा या सगळ्यामध्ये बोलवते गुरुजींना. गुरुजींना बोलवून ती सांगते लवकरात लवकरचा मुहूर्त काढा. आता या गुरुजींना ऑलरेडी सावनीने मॅनेज केलेलं असतं, त्यामुळे गुरुजी सांगायला लागतात 2 दिवसामध्ये साखरपुड्याचा आणि पुढच्या 2 दिवसामध्ये लग्नाचा खूपच चांगला मुहूर्त आहे, तुम्ही हा मुहूर्त वाया घालवू नका, या मुहूर्ताला लवकरात लवकर तुम्ही आता लग्न लावून द्या. असं म्हटल्यावरती इकडे आता मुक्ता विचारच करत बसते. मुक्ता विचार करते काय आहे हे सगळं, म्हणजे इतक्या पटापट गोष्टी घडतायत की खरंच हे सगळं म्हणजे इतक्या पटपट का घडतंय, कुणी घडवतंय का आपल्या घरातलं? नाही, पण सावनीचा काय संबंध? मुक्ताला तरीसुद्धा डाऊट येतो की या सगळ्यामध्ये सावनीचा काही ना काहीतरी संबंध असावा, म्हणून मुक्ता आता या सगळ्यामध्ये विचार करते आणि मग ती आता मिहीर आणि आता इकडे दोघांना बोलवते. मिहीर आणि इकडे तिने जेव्हा लकीला बोलवलं असतं, ती मिहीर आणि लकीला सांगते की मी त्या ठिकाणी या दोन्ही गोष्टी पाहिल्या, मी दोन्ही गोष्टी पाहिल्यात की त्या अभिषेकची बायको आहे, अभिषेकच्या बायकोने या सगळ्यामध्ये अभिषेकच्या सोबत बोलत होती आणि मी ते पाहिलेलं आहे, त्यामुळे मला ठामपणे माझ्या ह्याच्यावरती विश्वास आहे की आपल्या कोमलच्या सोबत आता खूप मोठा चुकीची गोष्ट घडती आहे, यावरती आपण काहीतरी करायला पाहिजे. मग आता इकडे सांगायला लागतो लकी, वहिनी तू काळजी करू नकोस, काहीही घडलं तरीसुद्धा आपण या सगळ्यामध्ये आता कोमलला वाचवायचं, तू काळजी करू नकोस, मी कोमलला वाचवण्यासाठी सगळं सगळं काही करायला तयार आहे. असं ठरल्यावरती मग आता मुक्ता सांगते ठीक आहे, तू एक काम कर, या सगळ्यामध्ये आपण ना सगळ्यात पहिल्यांदा अभिषेकच्या बायकोला टार्गेट करायचं, अभिषेकची बायको भेटली पाहिजे, तिला सुद्धा ज्या वेळेला कळेल, कारण मला नाही वाटत की त्याने तिला सांगितलेलं असेल. कोणतीही बायको आपल्या नवऱ्याच्या ह्या अशा म्हणजे दुसरं लग्न करण्याच्या कामामध्ये ती साथ देईल. त्यामुळे मला काय वाटतं माहिती आहे का, या सगळ्यामध्ये आपण ना तिला आधी भेटूया, तिला भेटल्यावरती मग आपल्याला समजेल की कोणत्या प्रकारे कशा प्रकारे अभिषेकने तिला काय सांगितलंय, त्यामुळे तिला भेटलं की आपण या सगळ्याची शहानिशा करू शकतो. मग तिघांचं ठरतं, काहीही झालं तरी टार्गेट अभिषेक बायको, अभिषेकच्या बायकोला शोधायचं, तिला या सगळ्यामध्ये शोधून झाल्यावरती तिला ही गोष्ट सांगायची आणि तिलाच आपल्या घरच्यांना येऊन हे सांगायला लावायचं.
फायनली हे सगळं ठरतं. त्याच वेळेला नेमका सागर तिकडे येतो. सागर येतो आणि सागरला डाऊट येतो, नाही नाही, यांचं काहीतरी चाललंय, हे लोक माझ्यापासून काहीतरी लपवत आहेत, पण काय काय लपवत आहेत हे त्याला कळत नसतं. मग सागर म्हणतो, काय चाललंय तुमचं? यावरती मुक्ता म्हणते, नाही आमचं कुठे काय चाललंय. सागर म्हणतो, मी आत्ता ऐकलं, कसलं टार्गेट, काय टार्गेट? यावरती मुक्ता म्हणते, काही नाही, आता आम्ही इकडे लग्न आहे ना, लग्न ठरवण्यासाठी आम्ही आता प्रत्येकाची कामं वाटून दिलेत, असं म्हणत मुक्ता खोटंच सांगते. कारण या सगळ्यामध्ये मुक्ताला कोणत्याही प्रकारची आता रिस्कच घ्यायची नसते की काहीही झालं तरीसुद्धा कोणत्याही प्रकारची रिस्क न घेता हे सगळं व्यवस्थितरित्या पार पाडायचं असतं. मग आता अभिषेकच्या बायकोला शोधण्यासाठी मिहीर आणि लकी निघ. तोपर्यंत इकडे आता सावनी सांगत असते, हे बघ, तुझा हा बावळटपणा आपल्या अंगाशी जरा जास्तच आलेला आहे, त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये आता जर का पुन्हा काही आगाऊगिरी केलीस तर मात्र गाठ माझ्याशी आहे. एक काम कर, तुझ्या बायकोला ताबडतोब ताबडतोब तू तिकडून आता पाठवून दे, पाठवून दे आणि ते पण तिला सांग की इतक्यात तिकडे येऊ नको. यावरती अभिषेक म्हणतो, पण मी तिला सांगू तरी काय की का जा, कुठे जा, माझं काय काम आहे सांगू तिला मी. यावरती इकडे आता सांगायला लागते सावनी, ते तू काहीही कर, तू काहीही तिकडे काहीही तुझ्या उलाढाल्या कर, पण मला सांगू नकोस. तुझी बायको जर इकडे दिसली तर ती मुक्ता तुम्हाला दोघांना पण जिवंत ठेवणार नाही. बरं तुमचं दोघांचं जाऊ दे, मला सुद्धा त्याचबरोबर ती मुक्ता संपवायला कमी करणार नाही आणि त्यामुळे मी तुला सांगते तेच कर, पहिलाच्या पहिला बायकोला घालवून टाक. तोपर्यंत इकडे आता मिहिका खूप मोठ्या द्विधा मनस्थितीमध्ये असते. मिहिका विचार करत असते, काय करू, म्हणजे माझ्या पोटात जे काही बाळ आहे त्याचं सत्य मला मिहीरला सांगायला पाहिजे. म्हणून ती आता मिहीरला एक मेसेज करते की मला तुला भेटायचं आहे. आधी ती हो नाही हो नाही मनामध्ये खूप तिच्या उलाढाली चालू असतात की या सगळ्यामध्ये मिहीरला सांगू की नको, मनामध्ये खूप तिला आता त्रास होत असतो. पण फायनली ती असा एक मेसेज टाकून ठेवते की मला तुला भेटायचं आहे, जेणेकरून त्याचा इंटरेस्ट किती आहे आपल्याला भेटण्याचा किंवा त्याला आपल्याशी बोलण्यामध्ये काही स्वारस्य आहे का, यावरून मग पुढच्या गोष्टी ठरवता येतील. पण इकडे मिहीर तिचा मेसेजच बघत नाही, कारण मिहीरच्या अंगावरती मिशन आता मात्र फक्त अभिषेकची बायको हे एवढंच मिशन असल्यामुळे हे मिशन पार पाडण्यासाठी मिहीर बिझी असतो. मिहीर आणि लकी इकडे अभिषेकच्या बायकोला भेटायला येतात. तोपर्यंत इकडे आता मिहीरने मुक्ताला सांगितलेलं असतं, वहिनी दादूसने या सगळ्यामध्ये ना तुझ्या म्हणजे नकळत एक मोठी गोष्ट केली. आणि मुक्ताला कळलेलं असतं की वर्सोवाला इतक्या करोडोची प्रॉपर्टी आता मात्र अभिषेक आणि आता इकडे कोमल यांच्या नावावरती आहे. मुक्ता त्यामुळे हादरते, कारण आता जर ती सांगायला गेली असती की या सगळ्यामध्ये ही प्रॉपर्टी तुम्ही नावावरती करू नका, तर मात्र सागरला संशय आला असता की अजूनही हिच्या मनात काहीतरी आहे म्हणून ही प्रॉपर्टी आपल्याला नावावरती करू नका सांगते. आणि जर का प्रॉपर्टी नावावरती झाली तर हा अभिषेक उद्या पलटी मारत आता कोमलसोबत लग्न करून प्रॉपर्टी नावावर करून तिला सोडून देईल, ही एक तिच्या मनात शंका असते. काय करू काय नको हे तिला काहीच कळत नसतं. आणि त्याच वेळेला मग आता मुक्ता निर्णय घेते तो म्हणजे आता बोलण्याचा. ती आता सागरला बोलते की मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, मला असं वाटतंय की आपण कोमलला गिफ्ट म्हणून ज्याप्रमाणे आपण आता स्वातीताईंना घर दिलं ना तसं देऊया का? यावरती सागर म्हणतो, खरं सांगू का तर मला असं वाटलं होतं की तुम्ही या सगळ्यामध्ये माझ्याशी नीट बोलणार नाही, मला नीट समजून घेणार नाही, म्हणून मी तुम्हाला या सगळ्यामध्ये ही गोष्ट सांगितली नव्हती. पण खरंच मी या सगळ्यामध्ये ऑलरेडी आता मात्र ते बुक केलेलं आहे घर. मुक्ता म्हणते, मग तुम्ही मला बोलला नाही. सागर म्हणतो, माफ करा, मी आत्तापर्यंत तुमच्यावरती कोणतीही गोष्ट आता ही लपवून ठेवली नव्हती, पण ही गोष्ट का लपवावीशी मला वाटली, मला खरंच काही माहीत नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता म्हणते, ठीक आहे, पण तरीसुद्धा मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते की ह्या सगळे पेपर आहेत ना, हे आपण आपली मुलगी कोमल हिच्या नावावरती करूया. असं म्हटल्यावरती सागर म्हणतो, का तुम्हाला डाऊट आहे? मुक्ता म्हणते, नाही, कसं असतं ना, आपण मुलीला जे तुम्ही स्वातीताईच्या नावावरती हे केलं, आता कार्तिकबद्दल आपल्याला माहिती होतं का की तो पलटेल किंवा काय करेल, पण कार्तिक पलटला ना, पण स्वातीताईच्या नावावरती असल्यामुळे ते स्वातीताईंच्याच नावावर राहिलं ना, त्यामुळे मला वाटते तुम्ही ना कोमलच्या नावावरती हे करा आणि त्यानंतर मग आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही. सागर म्हणतो, ठीक आहे, अजूनही रजिस्ट्रेशन झालेलं नाही आहे, मी हे कोमलच्या नावावरती करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करेन. असं म्हणत सागर आश्वासन देतो. फायनली ठरतं की या सगळ्यामध्ये काहीही झालं तरीसुद्धा आता ते पेपर किंवा हे सगळं सागर कोमलच्याच नावावरती करणार, हे फायनल ठरलेलं असतं. आता ते फायनल ठरल्यानंतर मग मात्र आता इकडे मुक्ता हायस एक तरी निर्णय की करोडोची प्रॉपर्टी नावावरती नको, उगाच गोंधळ नको. तोपर्यंत इकडे अभिषेकच्या बायकोला भेटायला स्वतः मिहीर आणि आता इकडे लकी आलेला असतो. अभिषेकच्या बायकोची ॲक्च्युली काही ओळख नसते, पण ते ओळख सांगायला लागतात की या सगळ्यामध्ये तुमचे मिस्टर डॉक्टर आहेत ना, तर आम्ही त्यांचे मित्र आहोत. यावरती ती सांगते, अच्छा, पण मला तर त्यांनी तसं काही बोलला नाही. यावरती इकडे आता मिहीर सांगायला लागतो, नाही नाही अहो, त्यांनी तुम्हाला अचानकपणे इकडे असं गावाला पाठवून दिलं ना, काहीतरी त्याला सरप्राईज तुमच्यासाठी तो प्लॅन करतोय. यावरती ती बायको म्हणते, काय? यावरती आता दोघं जण सांगायला लागतात, बहुतेक तुमचं दुसरं लग्न आहे का? ती म्हणते, नाही, मला तसं काही माहीत नाही आहे. यावरती मग मात्र मिहीर सांगायला लागतो, तुम्हाला माहिती आहे का, या सगळ्यामध्ये त्याने ना लग्नाची सगळी तयारी केली हो, लग्नाचा सूट घेतोय, लग्नाची खरेदी करतोय, तर आम्हाला असं वाटलं की तुमच्यासोबतच दुसरं लग्न आहे. तो आम्हाला काही बोलला नाही, पण तो लग्नाची तयारी करतोय. बायको म्हणते, नाही हो, तुमचा काहीतरी गैरसमज असेल. मिहीर म्हणतो, नाही, मग तुम्हाला सरप्राईज त्याला द्यायचं असेल. ती म्हणते, असेल असेल कदाचित, मग तुम्हाला त्यांनी काय सांगितलंय? यावरती मिहीर म्हणतो, नाही नाही, मला सांगितलंय की फक्त तुम्हाला घेऊन यायचं आणि त्या ठिकाणी तुम्हाला पोहोचवायचं, म्हणजे तुम्हाला कळेल ना आता म्हणजे उद्याच्या दिवसाला काहीतरी मोठं फंक्शन आहे आणि सगळी तयारी चालली साखरपुड्याच्या दिवशी बरोबर आता त्या मुलीला तिकडे घेऊन जाण्याची तयारी चालू असते. त्यावेळेला लकी म्हणतो, हो तुम्ही तयार व्हा आणि सांगितलेल्या ठिकाणी बरोबर तुम्हाला नेण्यासाठी गाडी येईल, त्या ठिकाणी पोचा, पण आम्ही तुम्हाला हे सांगितलंय हे अभिषेकला कळू देऊ नका, कारण कदाचित त्याला सरप्राईज द्यायचं असेल, काय असेल, तर तुम्ही त्याला तुम्हाला काही माहितीच नाही असं सांगा, जेणेकरून या सगळ्यामध्ये त्याला त्याचं सरप्राईज देता येईल आणि तुम्हाला सरप्राईज पण मिळेल की नाही. असं म्हणत तिला आता घोळात घेतल्यावरती ती सांगते, ठीक आहे, मग मी कधी यायचं, कुठे यायचं? यावरती आता इकडे तिला कोळ्यांच्या घरचा ॲड्रेस आणि साखरपुड्याचा वेन्यू, साखरपुड्याची तारखेला त्याच वेळेला तिला बोलवलं जातं, जेणेकरून घरच्यांच्या समोर सगळं भांडं फुटेल. त्यानंतर मग मात्र मिहीर आणि आता लकी घरी येतात आणि मुक्ताच्या समोर बसून तिला सगळी गोष्ट समजावून सांगतात. आता इकडे मिहीर म्हणतो, मुक्ता वहिनी, तू जे काही सांगितलंस ते सगळं सगळं आता आम्ही बरोबर प्लॅननुसार केलेलं आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये ती बरोबर साखरपुड्याच्या दिवशी येईल. यावरती मुक्ता म्हणते, पण ती बरोबर वेळेत येईल ना, नाही तर साखरपुडा झाल्यावरती खूप मोठा प्रॉब्लेम होईल. त्यावरती मिहीर म्हणतो, नाही, तिला थोडंसं आधीच बोलवलंय, तू काळजी करू नकोस. यावरती लकी सांगायला लागतो, हो, आणि ती आल्याशिवाय साखरपुडा सुरूच करायचा नाहीये. तिला आम्ही अजूनही सांगितलेलं नाहीये की या सगळ्यामध्ये हा साखरपुडा अशा म्हणजे साखरपुडा आहे, तिला आम्ही जस्ट बोलवले, तिला यांनी या सगळ्यामधली काहीच माहिती सांगितलेली नाहीये, म्हणून आम्ही तिला जस्ट बोलवून घेतले आणि बघूया आता काय गोष्टी होत आहेत ते. यावरती मुक्ता म्हणते, या वेळेला आपल्याला सागरला सगळं सांगायला पाहिजे. आणि आता तिघंजणं सागरच्या समोर येतात. सागर म्हणतो, काय झालं? मग त्याच वेळेला तिचा फोटो दाखवत आता मिहीर आणि लकी सांगतात हे बघ दादूस, ही आहे अभिषेकची बायको आणि ती उद्या आपल्या इथे येणार आहे. ती उद्या आल्यावरती मग तुला समजेल की हा अभिषेक किती खोटारडा माणूस आहे ते. अभिषेकने आपल्याला फसवले, बायकोला फसवले, तिला गावाला पाठवले. गावाला पाठवून या सगळ्यामध्ये त्याने आपल्याला फसवणूक केलेली आहे. तुला कळतंय का? असं म्हटल्यावर ती सागर आता हादरतो आणि तो म्हणतो काय? यावरती मुक्ता म्हणते तीच गोष्ट जाणून घेण्यासाठी हे दोघंजण तिकडे गेले होते. त्याने त्याच्या बायकोला गावाला पाठवले. सगळं सगळं आरशासारखं लख्ख होतं. आणि आता साखरपुड्याच्या दिवशी स्वतः अभिषेकची बायको येते. येताना तिला अल्बम आणायला लग्नाचा सांगितलेला असतो. मग लग्नाचा अल्बम घेऊन अभिषेकची बायको येते आणि आता तो अल्बम बघून आता इकडे सागर हादरतो. त्याला आता सगळ्या गोष्टींचा विश्वास बसतो की आपण मुक्तावरती आधीच विश्वास ठेवायला हवा होता. त्यावेळेला इकडे आता ती बायको सांगायला लागते, सावनी नावाच्या कोणीतरी बाईला ते भेटले होते. आणि त्यानंतर मुक्ता म्हणते, आमच्या घरातल्या मुलीसोबत लग्न करायला तो आलाय, आमच्या घरातल्या मुलीला तो फसवतोय. सगळं समजल्यावरती इंद्रा तिकडे येते आणि सावनीचे थोबाड फोडते. काय ग सावने, तू अजूनही या सगळ्यामध्ये माझं घर फोडायलाच आली आहेस का? असं म्हणत ती सावनीवरती चिडते. सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्यात. सागर, मुक्ता आणि आता इंद्रा या सगळ्यांना सावनीची कारस्थानं समजलेत. या सगळ्यामध्ये सावनीने जे काही केलंय ते सत्य समोर आलेलं आहे. आणि आता सावनीच्या या सगळ्या कुकारस्थानांचा पर्दाफाश झालाय. अभिषेक आणि आता हिचं लग्न मोडणार, पण या सगळ्यामध्ये मिहीर आणि आता कोमलचं लग्न कसं होणार? मिहिका इकडे आई होणार आहे हे सत्य मिहीरपर्यंत कसं पोचणार? पाहणं फारच रंजक ठरणार.